तांब्या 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 तिथेच राहते तांबे खेळून जरा दरीवर घे. बरोबर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी adi nibade तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी दाखवणार आहे या व्हिडिओतून गावचा गुढीपाडवा, म्हणजे कोकणातला गुढीपाडवा कसा असतो ते दाखवणार आहे. आणि आमच्या वाडीतील सर्वांच्या घरी गुढ्या उभारतात, तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझं घर पण दाखवेन. 3-4 गोष्टी तुम्हाला या व्लॉगमधून समजतील, तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा पण येईल.
फिरवायचं एक वर ना बघा, वर ना, वर बघा, बरोबर आहे की इकडं नाही, देवाचं. पैसे, हा बरोबर आहे. बस बस, जास्त नको.
हा, घे ओढून.
बस बस बस, वर जा, वर जा. मेडका येतोय लवकर. खाली बांधा पण हलवू नका जास्त. हे मेडका हे ना. बांध, हे बांध. लवकर खालपर्यंत मेडके.
तुम्ही आता हातच ना बाजूला होते तिकडे. रंगीत काय रांगोळी पोरं. नको भांडत बिंडत मग वर्ष.
आता आमच्या घरची गुढी उभारून झाली, आता मी माझ्या काकाच्या घरी जातोय. तर त्यांची गुढी उभारताना पण मी तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवतोय.
आवाज आवाज आहे ना, आवाज.
दिसायलाच पाहिजे माल.
गुढी उभारून झाल्या तर माझे पप्पा गुढीची पूजा करतायत, तर ते तुम्हाला दाखवतो आता. आज लवकर उठलो होतं तर काकीनी नाश्ता बनवलाय, बघूया काय आहे. पोहे आहेत, पोहे. तुला काय पाहिजे रे? ओय, तुला काय पाहिजे? पोहे खाणार काय? तर बघू द्यायला पोहे टाकून खाते काय.
का तुम्हाला सांगतो, ही मांजर आहे ना लय डॅम्बिस आहे. पोहे वगैरे खायला बघत नाही, चिकन मटन बिटन काय असेल ना, मासे तर लगेच खा.
चिकना मटना पाहिजे. खाईल.
आता आम्ही वाडीमध्ये जातोय. तुम्हाला बोललो होतो वाडीतल्या सर्वांच्या गुढ्या तुम्हाला दाखवेन, तर आमची गुढी ही तुम्ही बघितलीच असेल. आणि आता मग अशी काकांची पण दाखवली आमच्या. थांबा तुम्हाला परत दाखवतो. ही बघा, ही माझ्या काकांची गुढी आहे. आता पूर्ण वाडीमध्ये दाखवतो गुढ्या जाऊन तुम्हाला. सर्वांच्या घरावर, प्रत्येकाच्या घरावर गुढ्या लागल्यात. बघा दिसतंय का तुम्हाला? दिसत नसेल. आमच्या घराच्या बाजूच घर आहे इथे खालती साईडला. तर हे बघा तुम्ही त्यांची गुढी पहिली दाखवतो तुम्हाला. अशा करून आता पूर्ण सर्व वाडीच्या गुढ्या तुम्हाला दाखवतो मी. आणि आमच्या वाडीत राहणारी माणसं जी मुंबईला असतात, म्हणजे त्यांना यायला जमत नाही काय कारणास्तव, तर त्यांनी आपापल्या घराच्या गुढ्या बघून घ्या कशा कशा लावलेल्या आहेत. तर अशा करून कुठं
तू खेळायला कधी गेलो होता?
काय मग मुंबईकरांनो, आपापल्या गुढीचा दर्शन झाला की नाही? जर झाला असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा. तुम्हाला आमच्या वाडीचं सभागृह दाखवतो. आत्ता गेल्या वर्षी त्याचं उद्घाटन झालंय. हे बघा, हे आमच्या वाडीचं सभागृह आहे. इथे काही कार्यक्रम वगैरे असतील तर मे महिन्यात पूजा वगैरे असतात, तर इथेच पूजा वगैरे होतात. आज बघूया गुढीपाडव्यानिमित्त काय घरी स्पेशल जेवण बनवलंय. काय बनवलंय जेवायला मम्मी?
डाळ भात, काजूची भाजी.
वाव, मस्त एकदम जेवण बनवलंय. काजूची भाजी, कोकणातली सर्वात फेवरेट भाजी. मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत 1 आणि आता गुढीला नैवेद्य दाखवतायत माझे पप्पा. नैवेद्य दाखवतायत बघा. नैवेद्यामध्ये आहे भात, डाळ, काजूची भाजी, खीर आणि वडे. आता संध्याकाळचे वाजले 4 आणि 4 वाजता गुढी उतरवतात इकडे गावाला. तर इकडे पप्पांचे हे चालू आहे प्रोसेस गुढी उतरवण्याची. तर नैवेद्य दाखवायला लागतो साखरेचा. नैवेद्य दाखवून झालाय, आता गुढी उतरवणार.
प्रत्यक्ष नाही.
उद्या बघा. थोडा थोडा क्रॉस करा.
तुम्ही बघू शकता आम्ही आता गुढी उतरवले. आता गुढी उतरवून झाले. तुम्हाला गुढी उभारण्यापासून ते उतरवण्यापर्यंतचा व्हिडिओ दाखवला. आता तुम्हाला मी माझा घराचा व्हिडिओ दाखवतो पूर्ण. तुम्हाला बोललो होतो ना सुरुवातीला की माझं घर दाखवणार आहे, आता ते घर दाखवतो. हे आमच्या घराचं खळं आहे, हे बघा खळं. आणि हा समोरचा दरवाजा, पुढचा दरवाजा आहे. पुढचा दरवाजा. आता आतमध्ये आपण एंट्री करूया. काकी झोपले आमच्या. हा आमच्या घराचा हॉल आहे. इथे आमचा गणपती असतो बसवलेला. इथून आतमध्ये हॉलमधून इथे आतमध्ये एक रूम आहे, बघू शकता. ती पण लाईट लावून दाखवतो. ही एक आमच्या काकांची रूम आहे. त्या काकांची रूम दाखवली. आता आमच्या दुसऱ्या काकांची पण रूम दाखवते तुम्हाला. हे आमच्या दुसऱ्या काकांची रूम आहे ती. आता तुम्हाला आमची रूम दाखवतो. ही बघा, ही आमची रूम आहे. घराचं पूर्ण सर्कल राऊंड दाखवतो पूर्ण, तर बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात माझं घर कसं होतं ते, आतून बाहेरून सर्वीकडून दाखवलं. घर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा गुढीपाडव्याचा व्लॉग मी इथेच एंड करतोय.